वळूयात कोल्हापूरकडे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सध्या पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि पंचगंगा नदी धोका पातळीकडे वाटचाल करते. काही प्रमुख मार्ग देखील आता बंद करण्यात आलेले आहेत. पाणी रस्त्यावरती आपण मोठ्या प्रमाणात आलेलं पाहतो आहोत. पुराच्या पाण्यात कोणीही नको ते धाडस करू नये असं वारंवार आवाहन केलं जात आहे कोल्हापूर पोलिसांच्या वतीनं. कोल्हापुरातील या संपूर्ण परिस्थितीवरती पोलीस लक्ष ठेवून आहेत. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
सध्या जी परिस्थिती पाहतोय आपण, पंचगंगा नदी जी आहे ती धोका पातळीकडे वाटचाल करते. प्रशासनाकडून नागरिकांना वेळोवेळी आवाहन करण्यात येतंय की सतर्क राहा, ज्या ज्या ठिकाणी पाणी येतंय त्या त्या ठिकाणी स्थलांतर होण्याचे आदेश जे आहेत ते वारंवार करण्यात येत आहेत. पोलीस प्रशासन जे आहे ते वेळोवेळी पोलीस नागरिकांना आवाहन जे आहे ते करण्यात येत असताना पाहायला मिळते. हा सगळा आपण मार्ग जो आहे तो कोल्हापूर रत्नागिरी मार्गावरची ही जी गावं आहेत त्या गावांचा जो संपर्क जो आहे तो या ठिकाणी तुटल्याचं पाहायला मिळतंय. जी ज्या रस्त्यांवर पाणी आले ते रस्ते मार्ग जे आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. विशेषतः आंबेवाडी असेल, चिखली असेल, वडिंगी असेल या गावांना जाणारा मार्ग जो आहे तो बंद झालेला आहे. पाण्याचा प्रवाह जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. या मार्गावर जी हॉटेल असतील ती पाण्याखाली गेलेली आहेत. जी शेती आहे ती सुद्धा त्या शेतीमध्ये सुद्धा पाणी पसरलेलं आहे. त्यामुळं नागरिकां नागरिकांमध्ये सुद्धा कुठेतरी भीतीचं वातावरण जे आहे ते तयार झालेलं आहे. कारण पावसाचं प्रमाण जर का वाढलं तर मात्र कोल्हापूरमध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. मात्र सध्या परिस्थिती पाहायची झाली तर कुठेतरी थोडाफार पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं हा जो पूर परिस्थिती आहे ते कुठेतरी संकट जे आहे ते कमी होईल का असा एक प्रश्न जी प्रश्न जो आहे तो निर्माण होतोय. कारण धरणाचे धरणाचे जे दरवाजे उघडले होते त्याच्यामुळं पाण्याचा प्रवाह वाढलेला होता आणि त्यामुळंच नदीची पाणी पातळी जी आहे ती झपाट्याने वाढते. कोल्हापूर रत्नागिरी मार्गालगतची ही सगळी दृश्य आहेत. हा मार्ग आज पूर्णपणे शांत असल्याचं पाहायला मिळतंय, कारण हा या मार्गावरची वाहतूक जी आहे ती बंद आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी पाणी आले त्या त्या ठिकाणचं हे जी खबरदारी जी आहे ती पोलिसांनी घेतलेली आहे. माझ्यासोबत पोलीस निरीक्षक देखील आहेत. साहेब, काय नेमकी परिस्थिती आहे सध्या?
सध्या धोका पातळीच्या दिशेने वाटचाल झालेली आहे पाणी पाण्याची. या ठिकाणी रत्नागिरी कोल्हापूर महामार्ग बंद करण्यात आलेला आहे. तो वाठार वारणानगर बोरपाडले मार्गे डायव्हर्ट करण्यात आलेला आहे. प्रशासनानं वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत. लोकांनीही त्या पद्धतीने कार्यवाही करावी, त्या मार्गाचा वापर करावा.
नागरिकांनी सुद्धा याची खबरदारी घ्यावी. आज पाऊस न नसल्यामुळं थोडाफार दिलासा जरी असला तरी मात्र दिवसभर कशा पद्धतीने वातावरण राहील याकडे आपलं लक्ष असणार आहे. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.